प्रेमदान चौक ते प्रोफेसर कॉलनी, झोपडी कॅन्टीन ते लक्ष्मी माता मंदिर रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. या रस्त्यांविषयी कृष्णाकार सजावट प्रस्तुत ATV news कट्ट्यावर माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या निदर्शनात ही बाब आम्ही आणून दिली होती. त्यांनीही रस्त्यांची दुरावस्था झाल्याचे मान्य केले होते व 15 दिवसांच्या आत या रस्त्यांचे काम करू असे आश्वासन ATV news कट्ट्यावरून जनतेला दिले होते. आज या कामांना त्यांनी सुरुवात केली आहे. प्रेमदान चौक ते प्रोफेसर कॉलनी, झोपडी कॅन्टीन ते लक्ष्मी माता मंदिर रस्त्यांची दयनीय अवस्था झाली होती. या रस्त्यांविषयी कृष्णाकार सजावट प्रस्तुत ATV news कट्ट्यावर माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या निदर्शनात ही बाब आम्ही आणून दिली होती. त्यांनीही रस्त्यांची दुरावस्था झाल्याचे मान्य देखील केले होते व 15 दिवसांच्या आत या रस्त्यांचे काम सुरू करणार असल्याचे आश्वासन ATV न्यूजच्या कट्ट्यावरून जनतेला दिले होते. आज या कामांना त्यांनी सुरुवात केली आहे. ATV news कट्ट्यावर नुसती आम्ही चर्चा घेत नाही किंवा तुम्ही काय विकास करणार हे विचारून गप्प बसतो असे देखील नाही. विचारलेल्या प्रश्नांना नेत्यांनी दिलेली वचने व ती ते पूर्ण करतात का याकडेही ATV न्यूजचे लक्ष असते. ATV न्यूजच्या कट्ट्यावर माजी महापौर अभिषेक कळमकर यांना विचारलेला प्रश्न व त्यांनी दिलेले उत्तर आपण पाहूया. प्रेमदान चौक ते प्रोफेसर कॉलनी चौक या रस्त्याची आपण अवस्था आपण पाहतो, अतिशय दयनीय हो.
फार दुर्दशा झाली आहे फार. हां,
आणि हे आपल्या प्रभागातील रस्ते कसं पाहता आपण या रस्ते?
बरोबर. ज्या प्रभागामध्ये जर 2007 साली संदीप कोतकर महापौर असताना त्यांनी त्यावेळेस तो रोड केला होता. त्याच्यानंतर आता हेही माहिती आपल्याला की आर्थिक अवस्था या महानगरपालिकेची काय आहे, यामधून मार्ग काढणं, त्या रोडची निधी हा महापौर शहर विकास निधी, ज्याला आपण आता मनपा फंड म्हणतो, पण त्याला महापौर निधी म्हणतात, पण मनपा फंडात ही काय आहे, खुळखुळं झालेलं आहे. याच्यात आर्थिक काहीच दृष्टीने जर बघितलं तर याच्यामध्ये सक्षम नाही आहे ती. त्याच्यामध्ये 5,000चं सुद्धा ठेकेदार काम करत नाही. ठीक आहे, मी माझा मार्ग काढत नाही याच्यातून. मी जो जो कमिटमेंट्स दिले, मी जे जे कमिटमेंट्स दिले मतदारांना, ज्या अर्थी जिथं रहिवासी असतील, समजा प्रेमदान हडको माझा परिसर आहे, सिव्हिल हडको परिसर आहे, इतर वेदांत नगर असेल, इथं 15 वर्ष 20 वर्ष जे कोणी प्रतिनिधी होऊन गेले ह्या लोकांनी लक्ष घातलं नाही. मला संधी मिळाली, त्या माझ्या संधीच्या नंतर मी बरेचसे काही कामं केलेली आहेत. मी तुम्हाला त्याचा प्रोग्रेस रिपोर्टही देऊ शकतो की काय काय कामं झालेत. आपल्याला जे जे मांडलं होतं, माझी अशीच एक मुलाखत रेडिओ FMवर झाली होती, जे जे कमिटमेंट दिले आणि लुक टू फर्दर आता अजून पण होणार आहेत. त्याला आता काही अडथळे आले, त्याच्यामध्ये महासभेमध्ये पण क्वेश्चन केला की एकाच रस्त्याच्या दोन निविदा कशाला, ह्या कशाला, त्या कशाला, मग तुम्ही लाईटच का आधी करताय, मग ती लाईटच अशी का? ज्या अर्थी आमचंसुद्धा करिअर डिपेंड असतं याच्यावर. ज्यावेळेस तुम्हाला काम करायची संधी मिळाली, तुम्हाला चांगलंच काम करून दाखवायचं आहे आणि तो रोड एक मॉडेल रोड होणार आहे, मी हे ठामपणे सांगितलं आहे. आणि आता तर माझी प्रतिष्ठेचा रोड येतो आणि मी तो करूनच दाखवणार.
आज या रस्त्यांचे काम सुरू झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. तसेच माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली.
आमची बरेच हा जो अहमदनगर पालिकेचा हा प्रोफेसर कॉलनी रस्ता जो आहे याच्यामध्ये या रस्त्याला बरेचसे खड्डे पडले होते. आमची बऱ्याच दिवसाची मागणी होती की इथून वाहतूक आणि हे भरपूर असल्यामुळं रस्ता चांगला असणं गरजेचं होतं आहे. या प्रभागाचे नगरसेवक माजी महापौर माननीय अभिषेकजी कळमकर यांच्याकडे आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत होतो या जागेसाठी, या रस्त्याच्या दुरुस्त याच्यासाठी. सध्या ते पॅचअप वर्क चालू आहे. तर समाधान वाटतं की बाबा आमच्या मागणीला योग्य तो प्रतिसाद माननीय अभिषेकजी कळमकर यांच्याकडनं मिळतोय. आणि ह्या रस्त्याच्या एका बाजूला ते डेकोरेटिव्ह लॅम्पसुद्धा लावण्यात आलेले आहेत. त्यामुळं आता हा जो नगरचा विकास आहे, ज्या नगरसेवक माजी महापौर असल्यामुळं होईल अशी आम्हाला आशा आहे.
हा जो आता प्रोफेसर कॉलनी आणि प्रेमदानपर्यंत जो काय रोड आहे, वारंवार आम्ही तक्रारी केल्या होत्या, जे काही खड्डे वगैरे पडले होते, परंतु आमच्या वार्डचे जे नगरसेवक आहेत आणि अभिषेक कळमकर यांनी एकदम व्यवस्थित याचं पॅचिंगचं काम केलं आहे प्रथमतः आमच्या सूचनेनुसार. त्यानंतर ते एकदम रोड पण एकदम व्यवस्थित करणार आहेत. त्याचबरोबर लायटिंगचं देखील त्यांनी एकदम भारी काम चालू केलेलं आहे.
महापौर साहेब अभिषेक कळमकर हे आपण कोणत्याही समस्या घेऊन गेलो, काहीही काम घेऊन गेलो तरी ते त्वरित त्याचं निराकरण करून देतात. आज माकासरे क्लबचा रोड असला, प्रेमदान चौक ते प्रोफेसर कॉलनीचा रोड आहे, हे दोन्ही रोड त्यांनी आम्ही वारंवार त्यांच्याकडे तक्रार घेऊन गेल्यानंतर एक महिन्याच्या आत हे कामं त्यांनी पूर्ण करून दिले, पॅचिंग करून दिले त्या कामाचं. आणि नगर शहरात कोणतीही आपण त्यांच्याकडे वार्डातली कोणतीही समस्या त्यांच्याकडे घेऊन गेल्यानंतर त्वरित ते पूर्ण करतातच. त्यामुळं ते आमचे लाडके नगरसेवक आहेत वार्डाचे आणि याप्रमाणे आमचा त्यांचा भरपूर विश्वास आहे आणि कोणतंही काम करून गेल्यानंतर ते त्वरित ते काम पूर्ण करून देतात आमचं.
आज नगर शहरातील प्रमुख असला मानला जाणारा रोड प्रेमदान चौक ते प्रोफेसर चौक गेल्या 6 महिन्यापासून या रोडची दुर्दशा फार झालेली होती. याची अवस्थाही जर बघितली, फार या रोडवर खड्डे देखील झाले होते. खऱ्या अर्थाने हा रोड 2007 साली झालेला होता, त्याच्यावर एक चांगल्या पद्धतीचा रोड त्यानंतर झाला होता. आणि आज जर बघितलं आपण 2017 चालू आहे, जवळजवळ 9-10 वर्षानंतर हा रोडचं काम आता पॅचिंगचं चालू झालेलं आहे. अनेक वृत्तपत्रामध्ये असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असेल आणि माझी काही दिवसापूर्वी ATV कट्ट्यावर मुलाखत देखील झाली. त्या ठिकाणी मला जे संपादक आहेत दुसळ साहेबांनी देखील या रोडबद्दल प्रतिक्रिया त्यांनी दिली. मलाही विचारण्यात आलं की इथं वेळोवेळी अपघात देखील होतात बारीक सारीक आणि आपल्याला या रोडचं काम निश्चित प्रकारे तुम्ही कधी करणार आहात, तर मी देखील त्यांना ते त्या अर्थी खात्रीशीर सांगितलं होतं. आता हा रोड मुख्यतः मनपा फंडात असल्यामुळं आम्हाला या निधीची अडचण आहे आणि निधीची अडचण असल्यामुळं ज्या पद्धतीने महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती जाणता या रोडचं काम करणं आमच्यासाठी फार अवघड होतं. परंतु मला ज्या अर्थी निश्चित प्रकारे मी जे ठरवलं आणि त्या पद्धतीने इथं आता रोडचं पॅचिंगचं काम आपण प्राथमिक याच्यात चालू केलेलं आहे. या रोडमध्ये बघितलं अनेक वादग्रस्त देखील वाद बरेच जणांनी इथं कळवलं, बरेच जणांनी इथं कंप्लेंट देखील केल्या आणि त्याच्यानंतर निश्चित प्रकारे बघितलं गेलं तर आपण ठरवलं आणि त्या पद्धतीने काम देखील चालू केलेलं आहे. प्राथमिक याच्यात आपण खड्डे बुजून घेत आहोत, पण मी या ठिकाणी सांगतो आता इथं ग्राउटिंगचं काम असेल, ही खडी देखील चांगली वापरून घेण्यात आलेली आहे. बारकाईने इथं लक्ष देऊन आता काम केलं जाणार आहे आणि निश्चित प्रकारे या रोडचं एक चांगलं स्वरूप, एक मॉडेल रस्ता म्हणून ज्या प्रकारे आपण ठरवलं होतं, एक संकल्प केला होता, त्या पद्धतीनेच या रोडचं काम होणार आहे. सध्या तरी पॅचिंग वर्क चालू झालं असेल, लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून पॅचिंग तरी आपण करून घेतलेली आहे, परंतु आता येणाऱ्या काही दिवसामध्येच, महिने देखील लागणार नाही, एक अर्थी इथं डेकोरेटिव्ह पोल झालेले, अद्ययावत पोलची व्यवस्था करण्यात आलेली, ही संपल्याबरोबर हे पोलची लाईट चालू करण्या अगोदरच या रोडचं देखील अत्यंत अद्ययावत पद्धतीने काम देखील चालू होणार आहे, अशा प्रकारचं या ठिकाणी मत व्यक्त करतो. आणि नागरिकांनी या अनेक दिवसापासून नागरिकांची सहकार्य लाभलं आणि अनेक प्रभागात एक सुद्धा काम शिल्लक ठेवलेलं नाहीये. तुम्ही बघितलं तोफखान्या पोलीस स्टेशन ते झोपडी कॅन्टीन रोडचं पण काम प्रगतीपथावर आहे, हे देखील काम ते संपल्याबरोबरच आपण हे देखील काम चालू करणार आहोत. जे पण काही आहे ते निश्चित प्रकारे आपण सर्व जे पण काही बोललो आहोत त्या पद्धतीने आपण सगळे कामं करून घेणार आहोत.
सध्या जरी पॅचिंगचे काम सुरू झाले असले तरी लवकरच हा रस्ता चांगल्या दर्जाचा करण्यात येणार आहे. या कामाचा आढावा आमचे प्रतिनिधी सागर दुसल यांनी घेतला आहे.
ATV न्यूजचा कट्टा आपण जो सुरू केला आणि त्या माध्यमातून आपण नगरचा जो विकास आहे तो घडवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या ठिकाणी जे नेते मंडळी येतात त्यांच्याकडून वचनं आपण घेतो, परंतु ते काम पूर्ण होतात की नाही त्याचा सुद्धा आढावा आपण घेतो. या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपल्या कट्ट्यावरती जेव्हा अभिषेक कळमकर माजी महापौर आलते आणि त्यांनी सांगितलं होतं की प्रोफेसर कॉलनी हा रस्ता आम्ही चांगल्या पद्धतीने करून देणार. त्याच्या आधी त्यांनी पॅचिंगचे कामं या ठिकाणी सुरू केलेले आहे आणि जर का आपण पाहिलं तर आज त्या पॅचिंगच्या कामाला सुरुवात झाली. एक आठवड्यापूर्वी ते ATV न्यूजच्या कट्ट्यावर आले होते आणि त्या ठिकाणी त्यांना विचारण्यात आलं होतं की प्रोफेसर कॉलनी हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे आणि त्यांनी सुद्धा तो मान्य केला होता मोठ्या मनाने आणि त्यांनी सांगितलं होतं की मला माहिती आहे तो रस्ता खराब झालेला आहे, परंतु या ठिकाणी लाईटीचे पोल बसवण्याचे काम चालू होते, फेज 2चे पाईप टाकायचे काम चालू होते आणि त्यामुळे हा रस्ता मला आत्ता करता येत नाही, परंतु जी समस्या आहे ती माझ्यासमोर आलेली आहे ATV न्यूजच्या कट्ट्याच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणी मी कमीत कमी पॅचिंग करून घेतो असं त्यांनी सांगितलं होतं आणि आज प्रत्यक्षात त्या कामाला सुरुवात झालेली आहे. नागरिकांना आम्ही हे सांगतो की ATV न्यूजचा कट्टा हा नुसता गप्पा मारण्यासाठी आम्ही ठेवला नाही, तर हा विकासासाठी, नगरच्या विकासासाठी हा कट्टा आपण सुरू केलेला आहे आणि निश्चितच या कट्ट्यावरून जो शब्द नेते मंडळी आपल्याला देईन तो शब्द पूर्ण करतात की नाही यावर सुद्धा ATV news कट्ट्याची नजर राहणार आहे. आमिर सय्यद सह सागर उत्सल, ATV news, Ahmednagar.